तेव्हा मित्रांनो मकला म्हणजे मका म्हणून तर आता ही वाळलं रान वलवाय चालू आहे आणि ही दार धरती.
ह्यांनी मोटर चालू करून दिली आणि मी दार धरती.
तिकडं अजून आज बघा मकाची पोती भरायची आहे ती. मका वाळली आहे दररोज ते पसरायचं, संध्याकाळची गोळा करायची, ते काय होईना,
वाळली आता भरून ठेवायची मग.
भरून ठेवायची.
हा
मॅडम नुसते अशा म्हणते ते पण भरू लागाय येत नाही ते बघा कधी.
आव नाही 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 फुटलं. दादू म्हणतोय
ह्यांचं काय झालंय की वर दार मोडायला दादू खाली आहे, दादू खाली न सांगतोय पाणी खाल्ल्याकडं आलंय दार मोडा म्हणून, तेव्हा ही इथं वर दार मोडते.
आणि दाद्या खाली आहे.
म्हणजे बघा कशी सिस्टम आहे. आम्ही भिजवाय असल्या आमच्यापाशी कोण बिन नसते, एकल्यानंच बघायचं खालीकड वरलीकडं.
ती दादूची गेली वसल मंगळवारपर्यंत दादू शाळेला आहे सुट्टी.
हम्म.
कुठं पैठणला गेले ती, ती काय गेला नाही. मग मोटर चालू केली, मग म्हणला घरी बसूस तर मी खालच्या कडेला बसतो मग मी, तू वरच्या कडेला बस.
हम्म.
दार भरलं की म्हणजे सारा भरला तुला सांगतो हाक मारून तू मोड. मग ह्यात काय झालं,
काय नाही,
मग काय एवढं वाईट वाटून घेताय लगी.
एका कामाला दोघं जण आपत येते. काय आता ह्या वय मित्रांनो रान असं आहे, ते थोडं राहिलंय मकवान तोडायचं, ते तोडून उद्याला टाकायचं इथं वर. भिजवलंय आज, आज जरा पाय घुसतेलं, उद्या हडाकतंय जरा, उद्याला एक झटका देऊन ते तोडून टाकायचं. आज दोन अडीच वाजता पोती भरायची.
हे झटका द्यायला मी खाली आल्याशिवाय ती झटका काय लागत नाही बघा. आता उद्या काय करते, माझी मीच तोडून टाकते, कारण की मी हात लावल्याशिवाय ही काय तुटून पडणार नाही, मला पण चांगलं माहित आहे.
काय मित्रांनो,
कारण की ह्यांना दूध वाढून यायला, दूध वाढायला जायला आणि यायला दहा वाजते ते. मग तोपर्यंत घरचं सगळं उरकून करून मग माझी मी आपलं तोडून टाकते. कावा तर पोरं दोन दिवस आहेत ते सुट्ट्या त्या शाळेला त्यांच्या सल गेले ते म्हणून, मग त्यांना घेऊन शिना आपलं घेते तोडून शिना. तुम्ही काय करा, कोणाचं ट्रॅक्टर बोलवून शिना पिशवी आणून लगेच आपलं घेऊ टाकून शिना.
होय होय कसं आहे मॅडमचं कामाचं नियोजन बघितलं
हम्म का आता चांगलं बोललं तरी पण तसं.
मित्रांनो, उठल्यापासून काम चालू असतंय, ते दूध वाढून येईल तेव्हाच माझं काम बंद होतं.
आणि आम्ही काय, आम्हाला नसतंय काय, आम्हाला काय चौफळ आहे काय?
आणि ह्यांना जर म्हटलं का नाही मित्रांनो, उठा आता उजडलंय, शानगान काढू, काम करू, मुस्काटून घेऊन जाते ती.
गारट लागतंय मुलकाचा आता तर लय गार. <laughs> अहो गारट लय पडायला लागले भावानो बहिणींनो, गारट किती पडतंय सांगा तुम्हीच मला.
आम्ही माणूस नाही, आम्हाला गारठ लागत नाही.
आणि म्हणते ते पाठ पाठ पाच सहा वाजता, सहा वाजता काय नाही पण चार पाच वाजता लय गारट लागतंय आणि बाहेर यायला नक वाटतंय. त्यातनं पण पाच पाचला उठावंच लागतंय, कारण की धारा असते त्या शान घाण आंघोळ्या चहा पाणी होस तर करूस तर टायमिंग होते, त्यामुळे पाचला उठावं लागतंय.
काय नाही मित्रांनो, हे आता थंड पडायला लागली म्हणून जरा आमचं बी लेट व्हायला लागले, नाहीतर पहिलं का नाही सहा वाजेपर्यंत साडेसहापर्यंत सगळं व्हायचं.
हम्म
आंघोळ्या हे करून चहा पाणी होऊन दारात एवढ्या काढायचं. पण आता काय होतं, आठ वाजेपर्यंत आमची शेणघाणच होत नाही,
नाही होतंय, पण ह्या दोन तीन दिवसात जरा लय गारठा असल्यामुळं मग दुखणी येते ती. जागा ही असतो याच, पण जरा ऊन पडोस तर जरा भारी वाटत नाही, गारठ लागतंय लय.
भारी वाटत नाही घरात. घरातनं बाहेर आलं की साधारण आपल्यापासून एक शंभर फूट अंतरावर जर काय बघायचं म्हटलं तर दिसत नाही, धोकाट पडते.
धुत सगळं धुंदाक धुंदाक धुकाट पडतंय वा, त्यामुळं दिसत नाही.
आणि सकाळ सकाळी जर पोरं बाहेर आली, पोरं म्हणते ती पप्पा कोणी सगळं पेटवले, धूर किती केलाय बाबा.
शर्ट का काढलाय दाद्या? आणि कोणची तर लेकरं शर्ट काढून शिना दारं धरते ती का सांगा तुम्ही? आमचा लोक काय करतो, दारं धरायची असली की शर्ट काढून ठेवतो का, तर शर्ट घाण होतो म्हणून काढून ठेवायचं.
नाही त्याचं बी म्हणणं बरोबरच आहे,
पाय धुतोय.
कारण त्यांना दार मोडा येत नाही ती मित्रांनो. ते असं खोऱ्यानं पाण्यात फिण्यात आणली शितळे उडून सगळ्या अंगावर येते ते, त्यामुळे ती नवीन मम्मीला जास्त ताप होऊ नये म्हणून तिने नवीन टेक्निकल चालू केली.
अरे <laughs> सिस्टीम होय, मम्मीला त्रास होते नाही तर मग काय रोज मम्मीला त्रासच नाही बघा.
सारखी कपडे धुवायची म्हणले ही बी वैतागते आधीच.
मग कपडे आता मळते ती, धुवावं तर लागणारच आहे ती. काय म्हणतोय, रुमाल मागतोय या धरा दाद्या, रुमाल मागतोय. तोंड धुतलंय त्यानं. गार लागतंय हिरीचं पाणी लय, हिरीचं पाणी लय गार आहे,
हिरीच्या पाण्याने मित्रांनो कधी आम्ही आंघोळ करत नाही, प्यायला कधी पाणी भरत नाही,
लय गार पाणी आहे, होल आहे त्यामुळं दारात.
कारण का तीन फुटापासूनच पाचशे नाही.
हम्म
आपण फ्रीजरमध्ये जेवढं पाणी गार होत नाही का नाही तेवढं ते हिरीतलं गार झार पाणी लागतं.
पाणी मग चांगलं आहे हिरीचं, पण नाही आम्ही पित कोण, होलच पितो घरी, हो दारातच होल आहे त्यामुळे त्या होलाचं सगळीजण पाणी पिते ती वापरायला तीच.
जाऊ द्या बहिणीनो भावानं, तुमचं काय चाललंय, आमचं तर काय प्रपंच दररोजच आम्ही तुम्हाला सांगतोय. तुम्ही जरा कमेंट करून दादा हो बहिणीनो ताईंनो सांगत जावा. जरी आमच्याकडून काय चुकलं तर आम्हाला कमेंटद्वारे सांगत जावा की आज तुम्ही दादा अशी चुकी केली, ताई अशी चुकी केली. काय मित्रांनो खरं सांगायचं म्हणजे ह्या वर्षी इतका आम्ही तोट्यात आहे, सांगून उपयोग नाही. आधार म्हणून या वर्षी कशाला लागणार. मका केली ती जित्राबावारी नेहमी संपली. तेव्हा इकडं बघताय तुम्ही अजून मागं येवा मकवान पाक कळंगून गेलंय तसंच आहे. कंच पावसाळ्या भ्यानं रानातनं काढली, वर टाकली, तिथं उगवून आली.
काय लय अवघड म्हणजे लय अवघड झालं आहे बघा यावर्षी.
असू द्या, असते ते चढ उतार.
आमच्यातनं एक माणूस म्हणजे आई आमची आम्हाला सोडून गेली आहे. काय बघा ती गेल्यापासून तर कुठलं म्हणजे कामावर कशावर लक्ष लागत नाही. पण करायचं काय नाही करून परत जित्राबाई ती सात आठ जित्राबाई ती दारात, त्यांना निदान वैरण तर पाहिजे. म्हणून परत ही आता पोरं मागं लागली, पप्पा वैरण तर करूया वैरण तर करूया. म्हणून बघा आता ह्या मध्यम लेवलच्या पिशव्या आणून टाकायच्या त्या एक दोन सव्वा दोन महिन्यात निघावं अशा मकाची, म्हणजे जेणेकरून आपल्या गुरांना वैरण तर होईल का नाही.
परत वैरणच नाही परत ना, त्यामुळे ह्यात काय टाकायचं ना वर कडवळ पण करूया हुईस नाही पांढरी मका टाकून घेऊया. काय येईल तेल गुडघ्या मांडीला आलं तरी गुरासनी टाकायला होईल.
काय तर करावं लागतंय मित्रांनो, ग बसून चालत नाही. ग बसलं आणि बसलं तर आपल्याला कोण आणून देत नाही.
आणून द्यायचा विषय नाही, पण जित्राबाला तर घालावं लागणार आहे, त्यांच्यासाठी तर आपल्याला हे करावंच लागणार आहे.
जित्राबाला उपाशी मारून चालत नाही. जित्राबा करता लय हाल काढले तर मित्रांनो आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये बी सा दाखवलं बी आणि सांगितलं बी. शेतकरी शान म्हणजे जित्राबा ती हिनं मध्ये विकाय काढायची म्हणली होती, पोरांनी समजवल्यावर गप झाली होती. आणि अजून जर करून त्याच विषयावर आणि त्याच टॉपिकवर यायचं म्हणलं तर काय प्रपंचाचं काय खरं नाही. काय झालं मॅडम?
काय नाही व, आपण बघा की एवढा आत्यासाठी पळलो केलो, पण आत्या शेवटी आपल्याला सोडून गेली.
काय होय होती गोष्ट ती होऊन गेली.
लय म्हणजे लय पळलो आम्ही कुठं कुठं, जे डॉक्टरांकडे सांगतेली कोण हे करा ते करा.
मित्रांनो तसा विचार केला तर आमच्यातलं.